आहे. असं आरक्षण देवेंद्र फडणवीसनी दिलं. कारण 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 मराठा समाजाच्या विषयी देवेंद्र फडणवीसच्या मनामध्ये पाप आहे.
फसवणूक झाली एक प्रकारची.
कारण त्याच्या मनात जर मराठा समाजाविषयी पाप नसतं तर त्यांनी डायरेक्ट मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण दिलं असतं. तर मराठा समाजाची देवेंद्र फडणवीसनी दोन हजार चोवीस चे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जाणीवपूर्वक फसवणूक केली आहे. कारण असा आयोग नेमून दहा टक्के, पहिल्यांदा आम्हाला राणे समितीने सोळा टक्के आरक्षण दिलं, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये आम्हाला तेच कोर्टाने कमी करून तेरा टक्के दिलं. त्याच एकनाथ शिंदेने काल समिती नेमून आम्हाला पुन्हा दहा टक्क्यावर आणलं आणि हेही आरक्षण देवेंद्र फडणवीसचा पाळीव पुतळा गुणरत्न सदावर्तेला कोर्टात पाठवून दोन हजार चोवीसचं इलेक्शन झाल्याच्या नंतर हे दहा टक्के आरक्षण मराठ्यांचं उडवलं जाणार आहे. इतकं न कळण्याजोगा मराठा समाज हा अज्ञानी नाही. या सर्व देवेंद्र फडणवीसच्या थेअऱ्या आमच्या लक्षात येतात. म्हणून आज जरांगे पाटलाच्या आंदोलनात ही देवेंद्र फडणवीसचे अनेक लोक घातलेत. कोणता तो नगरचा महाराज, त्याचा आंतरवालीशी काही संबंध, तो इथं पाठवला. एक कोण लेडीज आहे ती इथं पाठवली. त्यांच्या थ्रू पाटलाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय. एवढे दुधखुळे नाहीत बाबू. त्या देवेंद्र फडणवीसने आमच्या हातात अँड्रॉइड मोबाईल दिले फाईव्ह जीचे. आम्ही रानात जर दारे धरीत असलो तरी आम्हाला कळतं की सरकार काय करतंय, कोण काय करतंय. ऑनलाईन केलं तुम्ही आम्हाला, तुम्ही आम्हाला हुशार केलंय, आता आम्हाला कळतं तुम्ही आमच्यासाठी काय करता ते. तर त्यांनी त्या भ्रमात राहू नये की ओबीसीच्या जीवावर मी महाराष्ट्रात राज्य करू शकतो. शक्य नाही, कारण महाराष्ट्रात मराठ्याच्या जीवावरच राज्य करावं लागेल. अदरवाईज देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्राच्या राजकारणातून खड्यासारखा उचलून आम्ही बाहेर फेकू.